बहुचर्चित केकताई जंगल खून प्रकरणातील फरार असलेल्या आरोपीला तोफखाना पोलिसांनी अटक केली आहे. ऋत्विक उर्फ सोनू घोडके असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या बहुचर्चित केकताई जंगल खून प्रकरणातील आरोपी ऋत्विक उर्फ सोनू घोडके हा गुन्हा दाखल झाल्यापासून पसार होता. पसार असलेला आरोपी श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव येथे नातेवाईकाकडे येणार असल्याची गुप्त माहिती तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना मिळाली. या माहितीच्या आधारे तोफखाना पोलीस ठाण्याच्या पथकाने आरोपीच्या नातेवाईकांच्या घरासमोर वेश बदलून सापळा लावून नमूद गुन्ह्यातील आरोपीची खात्री होताच तो पळण्याच्या तयारीत असतानाच त्यास शिताफीने ताब्यात घेऊन त्याला अटक केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील, सुनील चव्हाण, बाळासाहेब भापसे यांनी केली आहे.